संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. पुणे जिल्ह्यात आळंदी गाव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव, आळंदी गावात बसले ज्ञानदेव. रूप पाहुनिया मन आले भरून, रूप पाहुनिया मन आले भरून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, चालविली भिंती त्या चांग देवा पायी, चालविली भिंती त्या चांग देवा पायी. चांग देवाचा विमान गेला पळून, चांग देवाचा विमान गेला पळून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. आबिरबुक्का घेऊनी वाहू चरणाशी, आबिरबुक्का घेऊनी वाहू चरणाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगू देवापाशी, व्यथा आपल्या जीवनाची सांगू देवापाशी. धन्य होईल जाऊ शरण, धन्य होईल जाऊ शरण, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. आषाढी एकादशी सोहळा आला, आषाढी एकादशी सोहळा आला, साधू संताची गर्दी झाली पंढरीला, साधू संताची गर्दी झाली पंढरीला. द्वारका माई सांगते घ्यावा करून, द्वारका माई सांगते घ्यावा करून, आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन. संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून, संसाराचा ध्यास धनी द्यावा सोडून. आषाढीची वारी करू दोघे जोडीन, आषाढीची वारी करू दोघे जोडीन.